झुसासी या सामाजिक संस्थेच्या वतीनं सीनेच्या महापुरानं बाधित पूरग्रस्तांना मदतीचा हात देत माणुसकीचं दर्शन घडवण्यात आलंय.
सीना नदीच्या महापुरामुळं सीनेच्या काठी असलेल्या अनेक गावांचं आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पिकं वाहून गेली, शेती मोठ्या प्रमाणात खरडून निघाली, अनेक घरं पडली. यामुळं जनजीवन विस्कळीत होऊन जगणंच मुश्किल झालं. अशा कठीण काळात झुसासी ही सामाजिक संस्था ग्रामस्थांच्या मदतीला धावून आली आणि मानवतेचं खरं दर्शन त्यांनी घडवलं. यावली गाव आणि पवार वस्तीतील 20 घरांपर्यंत त्यांनी तातडीनं मदत पोहोचवली. प्रत्येक घराला महिनाभर पुरेल इतकं राशन त्यांनी भरून दिलं. याशिवाय लहान मोठ्यांसाठी कपडे, आवश्यक औषधं तसंच घरासाठी ताडपत्री आणि फ्लेक्स बॅनर देखील दिली. या उपक्रमाचं नेतृत्व या संस्थेचे अध्यक्ष जुबैर वळसंकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं केलं. मानसिकरित्या कोलमडून पडलेल्या या ग्रामस्थांना त्यांनी आशेचा नवा किरण देऊन त्यांना धीर दिला. दरम्यान या संस्थेच्या कामाचं आणि एकूणच उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून ग्रामस्थांनी देखील त्यांचे मनापासून आभार मानले.
लागलं, खायला नाही, प्यायला नाही. एक तर तुम्ही आला तर बघितलं, नाही तर कोण बघणार आहे खायला प्यायला? इथं पाऊस पडून ते वाहून चाललं समजा सामान, अर्ध निमा वाहून गेलं, काहीच राहिलं नाही. आता वरचं पत्र राहिलं, जर चार पाच ती खाट राहिलं, त्याच्यावर बसून राहिले. काय काय राहिलं? हे समजा सामान वाहून गेलं पाणीमध्ये. काय खायला नाही, लाकडं नाही, काय नाही, समजा लाकडं भिजलं.
पडायला लागलं जास्त करून सगळं भिजलं, गोधडा आहे, सगळे लेकरं भिजून बसून राहत. आम्ही पण माणसं कुठं कामाधंद्याला जात नाही.
काम बी होत नाही, धंदा बी होत नाही, पावसा पाण्याचं.
घरी जाऊन नाही, काय नाही, स्वयंपाक केला नाही. काल भात शिजून खाल्ला, तिच्यावर झोपलंय. लेकरं बाळा हातात धरून घरातलं पाणी वाहून चाललंय. कोण बघत नाही, तुम्ही तरी बघा.
गावात मागायला जातं ते मागून खाऊन ते दिवस काढायला लागले.
गावात मागाय गेलं तर सकाळी तीच खाऊन बसलं. लेकरं बाळा थोडं थोडं तुकडं दिलं हातात, खायला काय नाही, घरी पाणी वाहून चाललं.
या संस्थेच्या कार्याला आणि एकूणच माणुसकीला प्रत्येकजणच सलाम करत आहे.